नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कुशल रवींद्र माळी यांच्या राहत्या घरातून चोरी. डहाणू शहरामध्ये दिवसेंदिवस चोरीचे प्रमाण वाढत असल्याचं दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी मसोली येथे इमारतीच्या आवारात घुसून चोरांनी चोरी केल्याचं प्रकरण ताजं असताना आणखीन एक चोरीचं प्रकरण समोर आलेलं आहे. सदर घटना कुशल रवींद्र माळी यांच्या डहाणू येथील मल्हार अनेक्स या राहत्या घरामध्ये झालेली आहे. संबंधित घटनेतील चोर हा फेरीवाला बनून सोसायटीमध्ये आला होता. वस्तू विकण्याच्या बहाण्याने प्रत्येक घरामध्ये जाऊन तेथील परिस्थितीचा अंदाज घेऊन चोरी करण्याची घटना घडली. फेरीवाला बनून घरातील वस्तूंवर सर्वप्रथम नजर ठेवली आणि घरात कोणी नाही असं बघून घरातील इलेक्ट्रॉनिक्स वस्तू घेऊन चोराने पलायन केल्याचं दिसून आलंय. सदर घटना ही सी सी टी व्हीमध्ये कैद झालेली असून या घटनेचा व्हिडिओ कुशल माळी यांनी सोशल मीडियाच्याद्वारे पाठवला आहे आणि याबाबत सगळ्यांनी सावधानता बाळगावी असं आवाहन कुशल माळी यांनी केलं आहे. लहान मुले आणि वृद्ध व्यक्ती हे घरामध्ये एकटे असतात. या सगळ्यांना या चोरामार्फत इजा होऊ शकते असं निदर्शनास आलेलं आहे. यासाठी सर्वांनी सतर्क राहावे आणि आपल्या सोसायटीच्या घराच्या आवारात फिरणाऱ्या फेरीवाल्यांना मज्जाव करावा असं आवाहन नागरिकांना करण्यात आलेलं आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network.